नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी कविता, हैदराबाद एल बी नगरमध्ये राहते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी माझ्या आयुष्यात अनेक चमत्कार केले आहेत. केवळ श्री भगवानांच्या कृपेने ह्या पृथ्वीवर मी आयुष्य जगत आहे. अलीकडेच मी अनुभवलेला चमत्कार सांगत आहे. गेल्या चौदा वर्षापासून मला सोरायसिसचा त्रास होत होता. आधी सोरायसिससाठी व तब्येतीच्या इतर समस्यांसाठी मी आयुर्वेदाच्या पंचकर्माचा उपचार केला होता. पंचकर्मा केल्यानंतर माझी तब्येत जरा बरी झाली होती, पण त्वचेला खाज सुटणे तसेच होते. काहीतरी जादूचा चमत्कार होईल या आशेने एकानंतर एक मी अनेक औषधं घेतली, पण सोरायसिस बरा झाला नाही. मला काहीही काम करता येत नव्हते. दिवसेंदिवस माझी अगतिकता वाढत होती. अशा त्या निराश अवस्थेत मी श्री भगवानांकडे वळले व प्रार्थना केली, भगवान, तुम्ही माझा मुलगा आहात, कृपया तुमच्या आईला बरे करा व तिची खाज सुटण्याची समस्या बरी करा. दिवसातून कमी कमी पाच मिनटं तरी मी त्यांच्याशी बोलेन असे मी भगवानांना वचन दिले. माझा खाज सुटण्याचा त्रास ऐंशी टक्क्यांनी कमी झाला. त्या चमत्कारिक दिवसानंतर मी माझ्या भगवानांशी रोज बोलते. आपल्या करुणामय श्री परमज्योतींच्या हीलिंग अनुग्रहासाठी आभार. माझा त्रास जवळजवळ नव्वद टक्क्यांनी कमी झाला. माझ्या त्वचेचे डाग, माझ्या जखमा सगळेच पुसट झाले. आता मी खूप स्वस्थ आहे. सुदैवाने माझी त्वचेची खाज आता इतिहास जमा झाली आहे. इतकेच नाही तर माझ्या आयुष्यात एकानंतर एक अनेक चमत्कार होत आहेत. अशा आयुष्य वाचवणाऱ्या अनुग्रहासाठी माझ्या एकमात्र Sri Paramjyothi Bhagavati भगवानांची मी अत्यंत आभारी आहे.